सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दुपारी सातपूर पोलीस ठाण्यात सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीसह सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी शासनाच्या नियमानुसार तसेच मोठ्या आनंदोत्सवात हा शिवजन्मोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. तर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विविध सूचना यावेळी मांडल्या आहेत.
गेल्या अनेक म्हणजे पाच सात वर्ष.
नाही झाली, वैयक्तिक मला त्याची कल्पना नाही, कारण की झाली असती तर कोणत्या ना कोणत्या विभागाला ते भेटलंच असतं.
अगोदरपासून कार्यकर्ते, समितीचे पदाधिकारी हे मेहनत घेत हे कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात. सर्व धर्म समभाव जर बघायचा असेल साजरा होतो आणि.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यापुढे निर्माण झाल होणार नाही याकडे आम्ही लक्ष देऊ. या मागेही असा प्रश्न काही उद्भवलेला नाही. त्याचप्रमाणे जो काही रस्त्यावरच्या लाईट असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा फायर ब्रिगेड अशा व्यवस्थांची आम्ही सुद्धा काळजी घेणार आहोत. आणि सर, आपल्याला विनंती आहे की आपण एकोणावीस फेब्रुवारीला या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दाखवावी आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करते. धन्यवाद.
आपण बोलल्याप्रमाणे दहा वाजेनंतर खरं तर साऊंडचं परमिशन मिळत नाही, परंतु आम्हाला एक विशेष तुम्ही सवलत द्यावी की छोट्या साऊंडमध्ये आम्ही हा कार्यक्रम करू. त्या कार्यक्रमाला कोणता नाच नसतो, धांगड धिंगड नसतो, फक्त महिलांचा हा पोवाड्याचा कार्यक्रम, महिलांचा शिवाजी महाराजांचे जे गाणे असतात ते म्हणले जातात, त्याला आपण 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 विशेष परवानगी द्यावी. आणि एकोणीस तारखेला जो महानाट्याचा कार्यक्रम असतो आमचा शिवजन्मोत्सवाच्या वतीने, तो मोठ्या प्रमाणात असतो. त्यासाठी आपण अशोकनगर जे बागुल मोटर ड्रायव्हिंग त्या ठिकाणी जर बॅरिकेटिंग टाकून पॅक केलं आणि इकडं अंबिका स्वीट्स अशोकनगर या ठिकाणी जर बॅरिकेटिंग केलं तर त्या ठिकाणी त्या परिसरात वाहन येणार नाही, कारण वाहनांचे जे पाठीमागं जामताराच्या ग्राउंडच्याच पाठीमागं एक छोटंसं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आम्ही करतो, त्या ठिकाणी आपलं सहकार्य लागेल आणि कोणतेही वाहन त्या ठिकाणी येणार नाही. आणि त्या ठिकाणी आमची ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असते आणि फायर ब्रिगेडची प व्यवस्था असते. फक्त आपलं एकच सहकार्य लागेल का त्या एरियामध्ये कोणत्या गाडी येणार गाड्या येणार नाही, त्या गाड्यांमुळं काय होतं ट्रॅफिक जाममुळं काय नाही व्हायला. त्या ठिकाणी आमचे साधारण आठ ते दहा हजार लोक त्या कार्यक्रमाला असतात आणि तीन तास सर्व फॅमिलीसहित लोक बसून असतात. आपण नेहमीच आम्हाला प्रत्येक वर्षी सवलत देत असता, या वर्षी आम्हाला तुम्ही विशेष सवलत द्यावी असे मी समितीच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
ला फ्लेक्स, ठीक आहे, आम्ही सर्कलला फ्लेक्स जर लागला तर तो काढायला लावू. त्याच्यापेक्षा जे लावणार आहेत ते सगळे इथेच आहेत, तर तुम्हाला मेसेज पोचलेला आहे की त्या ठिकाणी तुम्ही लावू नये. दुसरं असं की त्या दिवशीचा डाय रोड डायव्हर्शन नक्की आम्ही करून घेऊ, रस्तेच बंद होतील आणि आजूबाजूला जे डायव्हर्शन आहे त्याचा वापर करून आपण करू. पार्किंगची सुविधा मी म्हटलं की आमच्या आमच्या आणि तुमच्या स्वयंसेवकाच्या कोऑर्डिनेशननं आपण पार्किंगची सुविधा पण करू. बाकी इतर जे कार्यक्रम आहेत पंधरा सॉरी पंधरा, सतरा, अठरा आणि एकोणीस ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी नक्की आमचा बंदोबस्त चांगला राहील. आणि तो जो शेवटच्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे एकोणीस तारखेचा, तो एकदम म्हणतो ना ग्रँड, खूप मोठा आणि तो खूप चांगला आणि आनंदमय वातावरणात होईल याचं खात्री आम्ही देतो.
येस.
आणि ते एन्श्युअर करेन की त्या ठिकाणी प्रॉपर बंदोबस्त आणि कुणालाही डिस्टर्बन्स होता कामा नये. बाकी आम्ही सतत आपल्यासोबत नेहमीच आहोत आणि पुढेही राहील. कधी काही अडचण असेल तर बऱ्यापैकी लोकांच्याकडे माझा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. आणि तुमच्या सगळं आणि शेवटी कसं आहे, आम्ही समाजाचा भाग आहोत, फक्त आम्हाला हा रोल दिला आहे की तुम्ही हे बघायचं आहे. <laughs> ठीक आहे, तर त्या पद्धतीने आम्ही त्या रोलमध्ये आहोत. बाकी आम्ही आपण सगळे एकच आहोत. तर त्या पद्धतीने कधीही कन्वे करा. ते खेळीमेळीच्या वातावरणात मला खूप मी मेन्शन करेन की आम्ही इतक्या ठिकाणी नोकरी करत करत इथेपर्यंत जेव्हा येतो तर असं कुठे पाहायला भेटलं नाही. मला लास्ट इयर पण मी माझं भाग्य म्हणेल की मला ही गोष्टी पाहता आल्या आणि ह्याही वर्षी कोइन्सिडेंटली मी इथेच आहे आणि मला ह्या गोष्टी पाहायला मिळाल्या. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार. आणि हाच शिवजन्मोत्सव वर्षानुवर्ष तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पुढे कराल आणि तो करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
या बैठकीत सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्यासह कोवर कमिटीचे विश्वस्त आदी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.